Good morning student.
Clearly denoted that offspring irrespective of their coat genotype show the mutated mother's genotype alleles.
मागील लेक्चरमध्ये आपण लोकसंख्येची आकडेवारी आणि ही आकडेवारी कोणत्या माध्यमातून जमा केली जाते त्या संदर्भामध्ये माहिती बघितली होती आणि साधारणतः जनगणना जनगणनेच्या माध्यमातून लोकसंख्येची आकडेवारी ही गोळा केली जाते याविषयीची माहिती आपण बघितली होती.
They resemble the mother's pattern of the offspring. Mutates alleles. It is the classification of the phenotype inheritance.
मग जनगणनेला सुरुवात केव्हापासून झाली,
In which male plants are sterile.
प्राचीन काळामध्ये जनगणना कशाप्रकारे केल्या जात होती आणि याची सुरुवात कोणत्या देशांमधून याची सुरुवात झाली ते आपण बघितलेलं होतं.
The classification of plants of having no which new generation of small body more cells the anthers.
त्यानंतर मग आ आधुनिक काळामध्ये कशाप्रकारे जनगणना केली जात असे. त्यानंतर अमेरिकेमध्ये किंवा इंग्लंडमध्ये साधारणतः सर्वात प्रथम एकोणीसशे सॉरी सत्तर सतराशे नव्वदमध्ये जनगणनेला सुरुवात झाली हे आपण बघितलेलं आहे.
These alone the ovules may are prolific. It is the condition used for production.
आज आपण जनगणनेच्या ज्या पद्धती आहेत त्या पद्धती बघणार आहोत.
The condition production of
म्हणजे जनगणना कशा प्रकारे केली जाते त्याविषयी माहिती बघणार आहोत.
male model plants
तर साधारणतः जनगणनेसाठी दोन पद्धतीचा वापर केला जातो.
helping prevented by situation one or more governing their formation and plants
पहिले एक आहे प्रत्यक्ष मोजणी किंवा त्यालाच आपण इंग्लिशमध्ये D facto method असे म्हणतो आणि नंतर आहे दुसरं कायदेशीर मोजणी, त्याला आपण D ज्युअर मेथड असं म्हणतो.
as pattern of cross pollination and thus protected
तर पहिला जो आहे प्रत्यक्ष मोजणी पद्धत, या पद्धतीमध्ये जनगणना आयोग संपूर्ण देशामध्ये लोकांची एकाच वेळेस मोजणी
Thus example eight forms have been found
एकाच वेळेस मोजणी व्हावी याकरिता ठराविक तारीख निश्चित करते.
anthers of mayflowers.
सामान्यतः या प्रकारात जी जनगणना आहे ती रात्रीच्या वेळे मोजणी केली जाते, कारण दिवसा बहुतांश जे प्रौढ लोक आहेत ते कामासाठी बाहेर गेलेले असतात आणि सायंकाळी कामावरून कामावरून घरी परत आल्यानंतर त्यांची जनगणना केली जाते.
Mayflowers Flower was
त्यालाच जनगणना रात्र, सेन्सस नाईट असे म्हणतात.
sterile plant as
सामान्यपणे ही पौर्णिमेची रात्र असते आणि
impossible but because effective protection cells are sometimes produced on sterile
कारण या पौर्णिमेला संपूर्ण रात्र चंद्राचा प्रकाश असतो, म्हणून याला म्हणून ही जनगणना साधारणतः पौर्णिमेच्या रात्री केल्या जाते.
pollen matter foundation
मोजणी करण्यापूर्वी शासन सर्व जनतेला ठरवून दिलेल्या रात्री आपल्या घरी राहण्याचे आवाहन करत असते आणि या दिवशी मोजणी करणारे जे लोक आहेत ते लोक संपूर्णतः तयारीनिशी आलेले असतात आणि याआधी त्यांना प्रशिक्षणसुद्धा दिले जाते.
was and
मग या रात्री व्यक्ती ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी गणती केली जाते. इंग्लंड आणि भारत या देशांमध्ये एकोणीसशे एकतीसपर्यंत ही पद्धत प्रचलित होती. मग या ही जी जनगणना आहे, या जनगणनेचे काही तोटे आहेत आणि काही फायदेसुद्धा आहेत. तर आपण प्रथमतः या जनगणनेचे जे गुण आहेत किंवा त्याला आपण फायदे म्हणू शकतो, तर हे फायदे आपण पाहू. तर या जनगणने जनगणनेची प्रत्यक्ष मोजणी जी या जनगणनेमध्ये जेव्हा प्रत्यक्ष मोजणी केल्या जाते तर त्या मोजणीची एक अत्यंत आणि साधी सोपी अशी पद्धती असते. दुसरं आहे, या पद्धतीत घरी असलेल्या सर्व व्यक्तींची जी माहिती आहे ती माहिती मिळत असते आणि या पद्धतीने या पद्धतीमुळे वेळेचे सुद्धा बचत होत असते. मग या प्रकाराने गोळा केलेली माहिती बहुतेक बरोबर असते. ही झाली याचे फायदे किंवा गुण. आणि त्याचप्रमाणे याचे या जनगणनेचे काही तोटेसुद्धा असतात किंवा आहेत. तर पहिलं आहे, या पद्धतीत रात्री गणना केली जाते, त्या काळात लोक अन्यत्र प्रवासात असेल तर त्यांची गणना यामध्ये होत नाही. आणि नंतर दुसरं आहे, या मोजणीत वेळ कमी असतो, त्यामुळे माहिती गोळा करताना फार घाई होत असते, या त्याचा दुसरा दोष आहे. आणि तिसरा आहे, या पद्धतीत माहिती गोळा करणारे घाईत असतात, त्यामुळे त्यात त्रुटी राहण्याची दाट शक्यता वर्तवली जाते, बरोबर आहे. आणि नंतर चौथा आहे, या प्रकारात कमी वेळेत काम आटपायचे असते म्हणून अकार्यक्षम व अप्रशिक्षित माणसांच्या नेमणुका करून त्यावर काम करून घेत असतात. सरकारे जी आहेत अशिक्षित किंवा अप्रशिक्षित जे लोक आहेत त्यांच्याकडून सुद्धा अशा जनगणना करून घेत असतात. हा चौथा दोष आहे. म्हणजे या जनगणनेचे ज्याप्रमाणे फायदे आहेत त्याचप्रमाणे त्याचे तोटेसुद्धा आहेत. परंतु ही जी जनगणना आहे ही एकोणीसशे एकतीसच्या पूर्वीपर्यंत घ्या ही जी जनगणना आहे एकोणीसशे एकतीसपर्यंत होती. त्यानंतर मात्र याच्यावर बंदी आणून ती आता पुन्हा दिवसामध्येच जनगणना केल्या जात असते. दुसरं आहे कायदेशीर मोजणी पद्धत. या पद्धतीच्या ही जी कायदेशीर पद्धती आहे या मोजणीसाठी ठराविक कालावधी निश्चित करून मोजणी केली जाते. कायदेशीर मो जनगणना आहे किंवा कायदेशीर जी मोजणी पद्धती आहे या पद्धतीच्या मोजणीसाठी ठराविक कालावधी, मग एक आठवडा असेल, दोन आठवडे असेल किंवा तीन आठवडे असेल, हे आठवडे निश्चित करून मोजणी केले जाते. या मोजणी करणारा आपल्या जवळील प्रश्नावलीची प्रश्नावली जी आहे ते प्रश्नावलीचा संच घेऊन प्रत्येक घराला भेट घेऊन कुटुंबातील जी काही व्यक्ती आहे त्या व्यक्तींना देऊन त्यांच्याकडून पूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. यामध्ये कायमस्वरूपी घरात राहणाऱ्या व्यक्तींचीच माहिती गोळा केली जाते आणि त्या तात्पुरत्या घरात राहणाऱ्यांची माहिती यात गोळा केली जात नाही. हे आहे कायदेशीर मो मोजणी. याचे गुण बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की या प्रकारात माहिती गोळा करण्यास पुरेसा वेळ दिलेला असतो, त्यामुळे चुका होण्याची शक्यता नसते. पहिला गुण काय आहे तर या प्रकारामध्ये माहिती गोळा कर करण्यास पुरेसा वेळ दिलेला असतो, त्यामुळे चुका होण्याची शक्यता नसते. न दुसरा आहे या कुटुंबातील जे स्त्री पुरुष आहेत त्यांचे वय, व्यवसाय, शिक्षण, भाषा इत्यादी विस्तृत माहिती गोळा करणे शक्य असते. पहिला गुण काय आहे की या या जनगणनेमध्ये पुरेसा वेळ दिलेला असतो, त्यामुळे ज्या चुका आहेत त्या चुका फार कमी प्रमाणात होत असतात. दुसरा, या कुटुंबातील स्त्री पुरुष त्यांचे वय, व्यवसाय, शिक्षण, भाषा इत्यादी विस्तृत माहिती गोळा करणे शक्य असते. आणि तिसरं आहे यात प्रशिक्षण यात प्रशिक्षित लोक कमी असले तरी माहिती व्यवस्थित गोळा केली जाते. या जनगणनेमध्ये जे प्रशिक्षित जे लोक आहेत ते कमी असले तरी त्यांच्याकडून जी माहिती मिळते किंवा माहिती गोळा केली जाते ती अत्यंत व्यवस्थित असते. आणि चौथा आहे या प्रकारात माहिती तंतोतंत असल्याने ही माहिती वारसा, मालमत्ता इत्यादींचे वाद मिटविण्यास उपयुक्त ठरत असते. हे त्याचे गुण किंवा त्याचे वैशिष्ट्य किंवा त्याचे फायदे आहेत. आणि त्याचे दोष जर बघितलं तर आपल्या लक्षात येईल की या पद्धतीत कायमस्वरूपी घरात राहणाऱ्या व्यक्ती दीर्घकाळासाठी जर बाहेर गेलेले असतील तर त्यांची मोजणी होत नाही. दुसरा आहे, या तात्पुरत्या घरात राहणाऱ्यांची मोजणी होत नाही. आणि तिसरा आहे, या पद्धतीत मोजणीचा कालावधी मोठा असतो. या काळात मोजणी झाल्यावर एखाद्या घरातील व्यक्तींचा मृत्यू किंवा तेथे जन्म झाल्यास त्याची माहिती त्यास असत नाही. वरील दोन्ही पद्धतीत काही गुण व काही दोष आहेत, म्हणून जगात कोणत्याही एका पद्धतीचा वापर होतो. म्हणजे जगातलीमध्ये जे काही जनगणना होत असते त्या जनगणनेमध्ये कोणत्याही एक प्रकारचा वापर केला जात असतो, कोणत्या प्रत्यक्ष मोजणीचा किंवा कायदेशीर मोजणीचा. हे जनगणनेचे दोन प्रकार आहेत, प्रत्यक्ष मोजणी आणि कायदेशीर मोजणी. जगामध्ये कोणत्याही एक जनगणनेचा जनगणना पद्धतीचा वापर केलेला असतो. Thank you. यानंतरचं टॉपिक आहे आपण पुढील तासामध्ये बघू.